Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
विद्युत महावितरणच्या अधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्मरणपत्र. महावितरणचा लाईट गुल कार्यक्रम आहे त्या परिस्थितीतच सुधारणा करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन. अहमदनगर शहरामध्ये आणि उपनगर परिसरात वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने आणि शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली विद्युत महावितरण कार्यालयात गॅसबत्ती आणि मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आले होते. शहरामध्ये गेले कित्येक दिवसांपासून शहर आणि उपनगरांमध्ये नागरिकांना तथा आपल्या ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जाते व नागरिकांना वेठीस धरण्याचे काम केले जात असून नागरिक हैराण झाले आहेत. त्यामुळे विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा आणि महावितरणाचे सर्व अधिकारी, कर्मचारी व तक्रार निवारण केंद्रातील कर्मचारी हे फोन उचलत नाही व ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण होत नसून योग्य ते उपाययोजना करण्यात यावी या मागणीचे निवेदन दिले होते. मात्र या मागणीचे कोणतेही बदल झालेले नसून लाईट गुल नेहमीप्रमाणेच होत असल्याने व कर्मचारी अधिकारी फोन उचलत नसून ग्राहकांच्या तक्रारींचे देखील निवारण होत नसल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विद्युत महावितरणाचे कार्यकारी अभियंता मंगेश साळुंके यांना स्मरणपत्र देण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्ष जॉय लोखंडे, प्राध्यापक माणिक विधाते, मयूर बांगरे, वैभव ढाकणे, संतोष लांडे, परेश पुरोहित, दीपक लिपाणे, शिवम भंडारी, संतोष भिंगारदिवे, भारत गारुडकर, धनंजय चव्हाण आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या वीस पाच दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनामध्ये जे मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्या मान मागण्या कुठंच मान्य होताना आम्हाला दिसलेल्या नाहीत. शहरामध्ये आज देखील लाईट जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे मान्सूनपूर्व जी आम्ही त्यांना तयारी करण्यासाठी सांगितलं होतं त्यामध्ये देखील त्यांचं कुठंच काम आम्हाला शहराभर दिसून आलेलं नाही. केडगाव असो, भिंगार असो, बोलेगाव, त्याचप्रमाणे सावेडी आणि नगर शहर ह्या भागामध्ये तीच सर्व परिस्थिती आहे. तर त्याच आशाचं आम्ही एक आज एक स्मरणपत्र दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही जे आम्हाला वीस पाच रोजी जे पत्र दिलं होतं त्यामध्ये जे नमूद केलेले मुद्दे होते ते कोणतेही पूर्ण केलेले नाही. त्या कारणाने येत्या दिवसांमध्ये आम्हाला जर परत ह्याच्यामध्ये सुधारणा दिसली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस हे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अध्यक्ष असतील संपतदादा बारसकर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक विधाते सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक मोठं आंदोलन करण्याच्या नियोजनात आहोत. यांनी जर आम्हाला कोणतंही ठोस काम आम्हाला नगर शहरात जर दिसलं नाही तर एक मोठं आंदोलन करून आम्ही त्यावेळेस एम एस सी बीला कोणतंही सहकार्य करणार नाही आणि ते जोपर्यंत ते आमच्या मागण्या पूर्ण करणार करत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
मान्सूनपूर्वी शहर राष्ट्रवादी काँग्रेस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आंदोलन केले होते आणि यांना या मान्सूनपूर्वी ज्या उपाययोजना करायच्या एम एस सी बीला, जो नागरिकांना होणारा त्रास आहे, वारंवार लाईट जाणे, थोडा पाऊस आला का लाईट बंद करणे, हा त्रासापासून मुक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं. पण कुठल्याच प्रकारे त्यांच्याकडून उपाययोजना त्या ठिकाणी झाल्या नाहीत. शनिवारचं कारण देऊन आम्ही मेंटेनन्स दुरुस्ती करतोय असं त्यांनी आज उत्तर दिलं. आम्ही आज स्मरणपत्र या ठिकाणी जॉय लोखंडे अल्पसंख्याक विभागाचे कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दिलेलं आहे. आज या ठिकाणी फक्त आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात यांनी जर कुठल्या प्रकारे का या ठिकाणी उपाययोजना केल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली त्या एम एस सी बीवरती मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.